नमस्कार मित्रांनो, कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुमच्याकडे कुणबी नोंद असलेली नोंदी असणे आवश्यक आहे. मग त्या कशा प्रकारे पाहता येतील? अवघ्या 1 मिनिटामध्ये आपण आपल्या मोबाईलवरून आपली कुणबी नोंद पाहू शकता. हे कसे पाहावे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कुणबी नोंद पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगल सर्च बारमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव टाकायचे आहे. मी इथे solapur.go.in असे टाकत आहे. मी ज्या पद्धतीने टाकले आहे असे तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे नाव टाकायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्यासमोर तुमच्या जिल्ह्याची वेबसाईट ओपन होईल. काही जिल्ह्याच्या याद्या हा पहिल्या पेजवर दिलेल्या आहेत, परंतु काही जिल्ह्याच्या यादी हे पहिल्या पेजवर दिलेले नाही. ते कसे पाहायचे? त्यासाठी सर्च बारमध्ये कुणबी असेही सर्च करायचे आहे नाव टाकून. त्यानंतर आपल्याला समोर कुणबी नोंदी असलेले तालुक्याची यादी आपल्यासमोर येईल. कुणबी नोंद ही आपण सर्च केल्यानंतर तुम्ही आता तुमच्या तालुक्यामध्ये तुमचा तालुका कोणता आहे ते पाहून यामध्ये सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर त्या तालुक्यामधील तुम्हाला जितक्या नोंदी आहेत त्या अशा प्रकारे आता दिसणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक जिल्ह्याची कुणबी नोंदी पाहू शकता.